हाय मन्या टेलर, माझ्या लग्नासाठी मस्तपैकी शेरवानी शिवा.
नाही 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 नाही, शक्यच नाही.
हा.
तुमच्या मापाचं कापड अख्ख्या पंचक्रोशीत मिळणार नाही. एक काम करा, सर्कशीतल्या तंबूचं कापड आणा, म्हणजे शिवून देतो.
हा हायला, कसला टेलर आहे ह्यो?
जा राम्या, तिथलं कापड घे.
ओ मन्या टेलर, पांढरा शर्ट शिवा, मस्तपैकी गावची जत्रा आल्या. असा शर्ट शिवा का नाही सगळी म्हणली पाहिजेत, आ शर्ट कसा आहे?
होय होय, शंभर टक्के म्हणणार. या उद्या.
येऊ का? ओ टेलर, शिवला का शर्ट?
हे घ्या, घालून या.
हा हा. अहो टेलर, काय शिवलंय?
अहो काय शिवलंय म्हणजे, तुम्हीच म्हणलाला की जत्रेत सगळी माणसं म्हणली पाहिजे ती शर्ट कसा आहे, हा हा शर्ट कसा आहे हा म्हणलं बघा मी.
टेलर, टी शर्ट झाला का शिवून?
एक नंबर शिवलाय बघा टी शर्ट बघा.
हा, एक नंबर. घालून बघतो बसतोय का.
हा बघा.
टेलर, एक नंबर शर्ट शिवलाय बघा.
ए thank you thank you.
बरं जाऊ का आता?
ए जाऊ का कुठे? पैसे.
कसलं पैसे, उधारा ठेवा.
ए इकडे इकडे जा आता.